नमस्कार मित्रांनो, आपण आज श्री सिद्धनाथांच्या दर्शनासाठी निघालो आहोत. चला तर मग भक्तिभावाने दर्शन घेऊया श्री सिद्धनाथांचे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पवित्र संगमाजवळ वसलेले सिद्धनाथ देवस्थान हे एक प्राचीन आणि अत्यंत श्रद्धेचे ठिकाण आहे. या देवस्थानाला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर त्याचा इतिहासही मोठा आहे. पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व. शिवशंकराचे स्थान. सिद्धनाथ हे भगवान शंकराचेच एक रूप मानले जाते. या देवस्थानाबद्दल अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. असे म्हटले जाते की पांडवांनी अज्ञातवासात असताना या परिसरात वास्तव्य केले होते आणि त्यांनी येथे तपश्चर्या केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा. या देवस्थानाच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या विहिरीचे अवशेष आजही पाहायला मिळतात. यावरून या स्थळाचे मराठा साम्राज्याशी असलेले ऐतिहासिक नाते स्पष्ट होते. ऐतिहासिक तटबंदी. मंदिराच्या संरक्षणासाठी बांधण्यात आलेली तटबंदी आजही काही प्रमाणात अस्तित्वात आहे, जी या ठिकाणाच्या ऐतिहासिक महत्त्वावर प्रकाश टाकते. धार्मिक श्रद्धा आणि उत्सव. नित्य पूजार्चा. सिद्धनाथ देवस्थानात वर्षभर नित्य पूजार्चा सुरू असतात. भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी गर्दी करतात. श्रावण महिन्यातील महत्त्व. श्रावण महिना हा शंकराला अत्यंत प्रिय असल्याने या महिन्यात येथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात. महाशिवरात्री उत्सव. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव साजरा होतो. या उत्सवामध्ये पालखी सोहळा हा एक प्रमुख आकर्षण असतो. विविध धार्मिक कार्यक्रम, भजन कीर्तन आणि प्रवचनांचे आयोजन केले जाते. इतर सण. अक्षय तृतीया, गुढीपाडवा यांसारख्या सणांनाही येथे विशेष पूजा केल्या जातात. मंदिराची वास्तुकला आणि परिसर. हेमाडपंती शैली. हे मंदिर प्राचीन हेमाडपंती स्थापत्य शैलीत बांधलेले आहे. मंदिराचे दगडी बांधकाम, कोरीवकाम केलेले खांब आणि छत हे स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. सभामंडप आणि गाभारा. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून भाविकांना एकत्र बसण्यासाठी आणि धार्मिक विधींसाठी सोयीस्कर आहे. गाभाऱ्यातील सिद्धनाथांची मूर्ती भाविकांना आकर्षित करते. मंदिर परिसर. देवस्थानाच्या आवारात गणपती, विठ्ठल रुक्मिणी आणि इतर अनेक देवतांची छोटी मंदिरे आहेत. मंदिरासमोर असलेली दीपमाळ हे मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे.